अगदी पंधरा मिनिटात होणारे हे तुम्हाला गुळ शेंगदाणा हावरी लाडू बनवून दाखवणार आहे. एक कमी वेळामध्ये दुपारच्या वेळेस मुलांना काय द्यावं म्हणून ही सोपी रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. मस्त असे दाणेदार गूळ हावरी शेंगदाणा पौष्टिक असे लहान भुकेसाठी किंवा उपवासासाठी खास अशी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज मी तुम्हाला लाडू बनवून दाखवते. तिथे मी एक वाटी हावरी घेतलेली आहे, दीड वाटी मी शेंगदाणे घेतलेला आहे, गुळ हा फोडून घेतलेला आहे, मी किसून वगैरे घेतलेला नाही. तुम्हाला जर किसून घ्यायचं तर किसून घेऊ शकता. तिथे हावरी घरची आहे, शेंगदाणं घरचं आहे, त्याच्यामुळे मोजमाप काहीच नाही, मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे.
आत्याने फोडून ठेवले होते शेंगदाण्याचे लाडू किंवा चिक्की बनवण्यासाठी. तर त्यानंतर गूळ मी फोडून घेतलेला आहे पावसाळ्यात, त्यामुळे बघा असं पाणी सुटतं गुळाला. तर पुढल्या तुम्हाला जर चिक्कीची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, नेक्स्ट टाईम मी नक्की चिक्की बनवून दाखवेन. तर त्यानंतर हावरी शेंगदाणे आणि हावरी असं भाजून घ्यायचं आहे. तर चला मी भाजून घेते. दीड कप मी शेंगदाणे घेतलेला आहे आणि एक कप हावरी घेतलेली आहे. म्हणजे हावरी म्हणजे तीळ, गावाकडं हावरीच म्हणतात, त्यामुळे ते तोंडातच येतं हावरी तीळ. तर चला मग हे चांगलं भाजून घेते, मग पुढली प्रोसेस दाखवते मी तुम्हाला. छान असे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. टरपाले पटकन निघतात, पण मी टरपाले असं कट करणार आहे, काढणार नाही. टरपाल्यामध्ये सुद्धा पौष्टिक असतात. ज्यावेळेस आपण शेंगदाणे चिक्की करतो त्यावेळेस ही टरपाले काढली जात असतात किंवा बारीक करायच्याच नाही काढतात. तर अशा पद्धतीने शेंगदाणे झालेले आहे. हावरी पण भाजून झालेली, कशी तडतड वाजली की समजायचं की आपली छान असं तीळ भाजलेलं आहे. तर कसं वाजत आहे. तर ते थोडंसं थंड झालं की मिक्सरला मी वाटून घेणार आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेणार आहे. थोडंसं शेंगदाणा आणि थोडीशी हावरी असं करून मी छान असं बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक करायचं नाही, थोडे दाणेदार ठेवायचं आहे. जास्त बारीक झालं ते पिठाळ लागतं आपल्याला हे लाडू. तर आता मी छान असं बारीक करून घेते. तर इथे बघू शकता मी छान असं बारीक करून घेतलेलं असं रवाळ ठेवलेलं आहे, इथं बघू शकता. छान असा वास सुटलेला आहे तिळाचा, हावरीचा. तर आता इथे परातीमध्ये काढून घेणार आहे. जास्त करायचं त्यामुळे परातच लागणार आहे. तर आता मी हे सगळं वाटून घेणार आहे. तर इथे बघू शकता छान असं वाटून झालं. तर त्यामध्ये इथं गूळ किसलेला आहे, तो ॲड करायचे, पुन्हा वाटून घ्यायचा आहे. गूळ शेंगदाणं हावरी असं वाटून घ्यायचं म्हणजे छान असं लाडू होतात. तुम्हाला दुसरी पण पद्धत दाखवते मी. तर अशा पद्धतीने पहिलं मी कूट करून घेतलं होतं, यामध्ये गूळ काही ॲड केला नाही. तर तो कशा पद्धतीने करायचा मिक्सरचा वापर न करता.
तर आता असंच मी वाटून घेते. मी गूळ, हावरी आणि शेंगदाणा असं तिन्ही वाटून घेणार आहे. म्हणजे आधी शेंगदाणे वाटून घ्यायचे चांगले, मग त्यानंतर गूळ टाकायचा. गूळ शेंगदाणा जर एकत्र मिक्स केलं तर शेंगदाणे बारीक होणार नाही, याची पण काळजी घ्यायची. तर चला मग मी आता हे अशा पद्धतीने सगळं बनवून घेते. तर मी हे अशा पद्धतीने गूळ, शेंगदाणा, हावरी भाजून घेतले, म्हणजे वाटून घेतलेलं आहे. तशा पद्धतीने हे पूर्ण असं हे होतं. तुपाचा वापर वगैरे काही न करता छान असं पंधरा दिवस टिकतं. ताजं केलं तर केव्हाही चांगलं. तर अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहे. त्यामध्ये गूळ घातलेला आहे. तर यामध्ये मी पहिलं वाटलं त्यामध्ये गूळ घातला नाही, तर इथे मी किसणीने किसून घेतलेला आहे गूळ. तुम्ही किसणीने किसून घेऊ शकता, ज्याच्याकडे मिक्सर नाही. मिक्स करून मग छान असा बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. मग छान असं लाडू वळता येतात, हे बघू शकता. छान असा मिक्स करायचा. तर मी मी मिक्स करते किंवा यामध्ये मिक्स करायचा आणि पुन्हा मिक्सरला वाटून घ्यायचं. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही करू शकता. तर चला मी ते लाडू वळून घेते सगळं. तर यामध्ये मी एक वाटी ठेवलेली होती काढून तीळ, ते मिक्स करायचे, छान लागतं. दाताखाली आलं का हे तीळ वगैरे सगळं मिक्स करून मग लाडू वळून घ्यायचे. चला मग लाडू वळवल्यावर दाखवतो तुम्हाला. मी लाडू करत असतो तोपर्यंत पिहू सिद्धीने यांनी खाऊन घेतले, जेवढे उरले तेवढे आता मी बरणीत भरून ठेवते. तर अशा पद्धतीने हे लाडू तयार झालेले, छान असे दाणेदार लाडू झालेले. तर बघू शकता लाडू, काय माहिती शेळी चारायला गेले असते तिथं, बघू शकता छान असा लाडू. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आता मी ते बरणीत भरून ठेवते लाडू. तर बघा काय भारी दिसतात लाडू. ज्यावेळेस लाडू हे मूर्तींना अजून भारी लागतात. ज्यावेळेस आपण नवीन पदार्थ बनतो तेव्हा पहिल्यांदा एक दोन तास छान लागत नाही गरम गरम कधी कधी. त्यानंतर जो मुरतो ना मग नंतर भारी वाटतं. तिथे बघू शकता छान असं दुसऱ्या दिवशी खूप छान लागतात लाडू. नक्की ट्राय करून बघा.